श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. या वर्षातली पहिली चतुर्थी आपल्याला मिळत आहे 17 जानेवारीला. यानंतर पुढच्या महिन्यातच चतुर्थी असेल. या वर्षातील पहिली चतुर्थी असल्यामुळे अत्यंत शुभ दिवस उद्याचा आहे आणि पहिली चतुर्थी असल्यामुळे आपल्याला सेवा आणि उपाय देखील भरपूर करायचे आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये देखील मी काही सेवा आणि उपाय दिलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण काही सेवा आणि उपाय बघणार आहोत. त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचा अत्यंत आवडीचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपण गणपतीच्या जितक्या सेवा करू किंवा जितके काही उपाय करू तेवढे आपल्याला लाभदायी ठरतात. सर्वप्रथम गणपतीची पूजा करण्याला या दिवशी खूप जास्त मान्यता आहे. दररोज आपण साधी पूजा करतो, पण या दिवशी पंचामृताने अभिषेक घालून गणपतीला अत्तर लावून त्याचप्रमाणे कमळाचे किंवा जास्वंदीचे फूल व्हावे. कपाळावर कुंकवाचा टिळा, ओल्या कुंकवाचा टिळा आणि अक्षतांचा टिळा लावावा आणि त्यानंतर गणपतीची आरती म्हणावी आणि गणपतीला नैवेद्य दाखवावा. या दिवशी संध्याकाळी मंदिरामध्ये आवर्जून जावे आणि मंदिरामध्ये जाताना गुळाचे 11 खडे तुम्हाला न्यायचे आहेत. गुळाचे 11 खडे गोल गोल करून नेलेत तरी चालेल किंवा सरळ 11 खडे नेलेत तरीही चालेल. गुळाचे 11 खडे सर्वप्रथम गणपती पुढे ठेवून नैवेद्य दाखवून त्यानंतर तुम्हाला ते तिथल्याच लोकांमध्ये वाटायचे आहेत आणि एक आपण स्वतः सगळ्यांनी घरातल्या प्रसाद म्हणून खायचा आहे. याच्यामुळे काय होतं तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या उंबऱ्यावर एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्याच्याखाली एखादी प्लेट ठेवायची आहे, कारण म्हणजे पेट घेऊ शकते, म्हणून त्यासाठी उंबऱ्यावर एक खोबऱ्याची वाटी प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि कापूर ठेवायचा आहे. गूळ अगदी किंचित ठेवा, म्हणजे ती जी आपल्याला वाटी आहे त्याच्यामध्ये थोडासा पेट घेतला पाहिजे अशा पद्धतीनं, पण गूळ थोडासा घालायचा आहे. आणि त्यानंतर कापराच्या 7 वड्या यामध्ये ठेवायच्या आहेत आणि प्रज्वलित करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पाचा कुठलाही एक मंत्र, ओम गणपते नमः किंवा दुरितनाश मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, यापैकी कोणताही एक मंत्र जो तुम्हाला आवडतो तो कोणताही गणपतीचा मंत्र जोपर्यंत ती वाटी प्रज्वलित आहे तोपर्यंत म्हणायचा आहे आणि आपल्या अडचणी गणपती बाप्पाजवळ बोलायच्या आहेत. या उपायामुळे सुद्धा, या उमऱ्यावर वाटी जी आपण आहे ही जाळल्यामुळे सुद्धा खूप सारा फरक पडतो आणि हा उपाय ज्योतिषशास्त्रीय उपाय असल्यामुळे याचा तुमच्या आयुष्यावर चांगला फरक पडतो. उपाय नक्की करून बघा. त्याचप्रमाणे काल मी एक दुर्वांचा उपाय सांगितला आहे, त्यामध्ये अनेक जणांनी प्रश्न विचारला आहे की दुर्वांना दोऱ्यानी बांधायचे का, तर नाही. दुर्वा एक दुर्वेची गाठ दुसऱ्या दुर्वेशी बांधायची, जमिनीत उगवलेल्या दुर्वांची. त्यामुळे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा बोलायची, खूप चांगला फरक पडतो. उद्या अथर्वशीर्षाचे पठण नक्की करा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या कोणत्याही मंत्राचं तुम्हाला पठण उद्या आवर्जून करायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंत्राचं पठण करताना जपमाळ वापरली तरी चालेल किंवा बोटावर मोजून किंवा 5 मिनिटे जप केलात तरी चालेल, मात्र जप करायला तुम्हाला विसरायचं नाहीये. या दिवशी अजून एक उपाय म्हणजे हिरव्या मुगाचा उपाय जो मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तुम्हाला जितकी आता समजा 2 मुलं आहेत तर 2 वेळा तुम्हाला 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि गणपती बाप्पाला मंत्र म्हणत एक एक हिरवा मुगाचा दाणा व्हायचा आहे. 2 मुले असतील तर तुम्हाला 42 दाणे घ्यायचे आहेत आणि हे दाणे नंतर मुगाचे जे हिरवे दाणे आहेत ते तुम्हाला भाजीमध्ये, आमटीमध्ये, भातामध्ये, गोड पदार्थामध्ये किंवा कशामध्येही, फक्त नॉनव्हेजमध्ये न घालता ते घरामध्ये प्रसाद म्हणून घ्यायचे आहेत. अजून एक उपाय म्हणजे तिळगुळाचे लाडू. आत्ता संक्रांतीमुळे तिळगुळाचे लाडू बाजारातही मिळतात आणि तुम्ही घरीही करू शकता, त्यामध्ये काहीच अवघड नाही आहे. तिळगुळाचे 11 लाडू तुम्हाला छोटे छोटे घ्यायचे आहेत. हे तुम्हाला एकतर मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत किंवा घरामध्ये तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये, चंद्रोदयाच्या वेळेमध्ये नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर गणपती बाप्पाजवळ आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या मनोभावे बोलून गणपती बाप्पाला नमस्कार करून माझ्या या इच्छा लवकरच पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे आणि नैवेद्य दाखवून हा जो प्रसाद आहे हा घरामध्ये खायचा आहे. मंदिरामध्ये नेलात तर थोडासा वाटला तरी चालेल, मात्र आपल्या घरातल्या सगळ्यांना सुद्धा हे तिळगुळाचे लाडू खायचे आहेत. हा उपाय तुम्हाला 11 चतुर्थी करायचा आहे तिळगुळाच्या लाडूचा. 11 चतुर्थी जर तुम्ही तिळगुळाच्या लाडूचा घरात करा, मंदिरात करा, दोन्हीकडेही चालेल. हा जर उपाय केला तर तुमच्या मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण होतील.
ज्यांचे स्वतःचे घर होत नाहीये अशा प्रत्येकाने नवरा बायको म्हणजे सपत्नी दोघं मिळून जाऊन गणपतीला नमस्कार करायचा आहे आणि ओळीने 120 दिवस गणपतीला जाऊन यायचे आहे. उद्यापासून सुरुवात करून 120 दिवस भले मध्ये अडचण येऊ दे, काही येऊ दे, मासिक धर्म जरी आला तरीही लांबून नमस्कार करून यायचा आहे आणि गणपतीजवळ रोज तीच इच्छा बोलून दाखवायची आहे की गणपती बाप्पा माझं घर या वर्षामध्ये पूर्ण होऊ दे. आणि जेव्हा तुमची मनोकामना पूर्ण होईल तेव्हा गणपतीला अभिषेक आणि तुम्हाला जी काही तुम्हाला जमेल ती दान दक्षिणा आणि प्रसाद तुम्हाला द्यायचा आहे. हे जे उपाय आहेत या उपायांमुळे खूप चांगला फरक पडतो, कारण गणपती हा नवसाला पावणारा देवता म्हणून प्रसिद्ध आहे आणि गणपतीच्या कुठल्याही सेवा केलेल्या कधीही वाया जात नाहीत. मुलांनी तर दररोज अथर्वशीर्ष आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र या दोन स्तोत्राचे जर पठण केले तर मुलांच्या बुद्धीमध्ये बघता बघता खूप विकास होतो आणि त्यांची वाणी देखील सुधारते. करून बघा, कारण करून बघितल्याशिवाय तुम्हाला या गोष्टी कळणार नाहीत. अथर्वशीर्षाचे अत्यंत जास्त महत्त्व आहे खास मुलांसाठी, आणि आईने मुलांसाठी जरी रोज अथर्वशीर्षाचे पठण केले तरीही चालेल. मनोभावे रोज गणपती बाप्पा पुढे तुपाचा दिवा लावावा, गणपतीला ओल्या कुंकवाचा किंवा ओल्या शेंदुराचा टिळा लावावा, त्यावर थोड्या अक्षता व्हाव्यात आणि गणपती बाप्पाला दुर्वा वाहून नमस्कार करून गणपती बाप्पा पुढे अथर्वशीर्ष म्हणावे आणि मुलांनी शेजारी बसावे. जरी मुले मोठी असतील, तुमच्यापाशी बसत नसतील तरीही चालेल, तुमच्याकडून तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर बसून तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करू शकता की माझ्या मुलाला यश, सुख, समृद्धी, शांती सगळं काही मिळू दे. तसं तर गणपती बाप्पा हा अत्यंत लवकर प्रसन्न होणारी देवता आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला काय करावे लागते तर लाल जास्वंदाचे फूल, मोदक, पेढे, मोतीचूरचे लाडू, त्याचप्रमाणे दुर्वा या छोट्या छोट्या गोष्टींनी प्रसन्न होणारे गणपती बाप्पा लवकरच प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती घेऊन येतीलच याची मला खात्री आहे. गणपती बाप्पाच्या ज्या कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेवा दिलेल्या आहेत त्या आवर्जून करा आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या गणपती बाप्पाजवळ अगदी मनमोकळेपणाने बोला. आपल्या महाराजांसारखेच गणपती बाप्पा देखील प्रत्येकाच्या अडचणींवर मात करणारे देवता आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.